आज संध्याकाळचा आपण जेवणानंतरचा, जेवण झालं की लगेच झोपू नये आणि शतपावली करायचं जेवणानंतर, वजन वाढू नये म्हणून त्याच्यावरती करतो. दहा मिनिटं आपण शतपावली करतोय, त्याच्यासोबत मी माहिती सांगतो, ती माहिती ऐका, जे करून आपल्याला वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी फायदेशीर असते. मी चालू करतो टायमर. शतपावली आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहायचं आहे. जेवण झालं की आपण एका ठिकाणी बसतो किंवा आडवं होतो, म्हणजे प झोपतो, आणि त्याच्यामुळं काय होतं, जे खाल्लंय त्याला इकडे तिकडे कुठं पचायच्या अगोदरच आपण त्याला तिथंच थांबवतोय थोडक्यात. आणि थांबवल्यामुळं काय होतंय, ते डायरेक्ट फॅटमध्ये हळूहळू हळूहळू साचून राहतंय. आणि मग आपल्याला वाटतं की मी कमी खाल्लं, काही म्हणजे हेच केलं नाही, जास्त खाल्लं नाही तरी पण माझं वजन वाढतंय. गैरसमज दूर करायचे असतील तर एका दिवसात होणार नाहीत. तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला तुमच्या शरीराच्या झालेल्या बदलाबद्दल स्वतःला कळत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही कुणाचंही ऐकत बसला तरी काही फरक पडणार नाही. मी जरी सांगत असलो तरी पण बरेच जण तुम्हाला सांगतात, मी एकटा सांगतोय असं नाही. आपल्याला कोण काय सांगतंय ह्याच्याशी मतलब नाही. आपल्याला काय मतलब ठेवा तुम्ही तुम्ही स्वतः की मला हे केल्यानंतर मला फायदा होतोय का, नुकसान तर शंभर टक्के होणार नाही ह्याची मी खात्री सांगतो तुम्हाला. का खात्री सांगतो, काय करतोय आपण हो? मी तुम्हाला कधी म्हटलंय अंगावरती वीस किलो घ्या आणि बैठका मारा, म्हणजे स्क्वॉट मारा म्हटलंय नाही. वीस किलोचा डंबेल्स घ्या, असा असा बायसेप मारा, ट्रायसेप मारा, शोल्डर मारा म्हटलंय नाही. ही सर्वसामान्य सर्वसामान्य लोकांना फिटनेसची असणारी गरज ह्याच्यावरती व्हिडिओ आहेत. आणि जे बाकीचे व्हिडिओ आहेत त्यांच्यासाठी ते ह्या भाषेत नाही करून चालणार नाहीत व्हिडिओ. त्यांना मग समजा एखादा मसल मारायचा आहे, बायसेप मसल मारायचा आहे, तर बायसेपचा मसल मारताना त्या मसलमध्ये किती मसल आहेत, बायसेपमध्ये किती पार्ट आहेत, तसेच त्या पार्टला कोणकोणते exercise द्यायचे, तो आठवड्यात किती वेळा मारायचा, जो मसल मारतोय ती व्यक्ती नॅचरल आहे workout म्हणजे नॅचरल diet वरती आहे तर त्यांचा workout आठवड्यातून किती वेळा असायला पाहिजे, आठवड्यातून किती वेळा workout झाल्यानंतर रेस्ट बस मिळायला पाहिजे, त्यांचं आत्ता वय किती आहे, त्यांचं दिवसभराचं शेड्यूल काय आहे, हे अशा पद्धतीने त्यांचा workout diet plan वेगळा असतो. हे जे आपण आता काय सगळं सांगतो हे सर्वसामान्य म्हणजे लहानापासून वयस्कर लोकांपर्यंत, महिला असू देत पुरुष असू देत, सगळ्यांना लागणारे जी काही माहिती आहे ती मी सांगत असतोय. हा व्यायाम दिवसभरामध्ये आपण ज्या सातत्याने हालचाली करतो तो कुणासाठीही घातक नाही. काय सांगितलं मी, तो कुणासाठीही घातक नाही. आपण व्यायाम केल्यानंतर जर जेवण म्हणजे जेवण झाल्यानंतर आपल्या घरातील महिला भगिनी धुणं सॉरी भांडी धुतात, बरोबर आहे. जेवण सगळ्यांना झालं तर महिला भगिनींनी भांडी धुवायचं, थोडक्यात त्यांचं ते काम चालू झालं, त्यावेळेला चालतंय. त्यावेळेस आपण म्हणतो का जेवण झालंय महिलांनी काहीही हालचाली करायच्या नाहीत म्हणतो का? नाही.
बघा सांगतो तुम्हाला, म्हणजे साध्या साध्या गोष्टी आहेत. मग आपण लगेच तिथं सायन्स लावतो, कोणतरी येतं, अरे जेवण झाल्यावर व्यायाम, वाह, म्हणजे किती भारी बागी, बुद्धीला तोडच नसते आपल्या. लॉजिक लावलं तर बघा, जेवण झालं की आपल्या घरातील महिला भगिनी झाडू घेते, वाकून, तुम्ही शतपावले करत राहा, वाकून खाली वाकून लोटत असते. सगळ्यात लोटत नसतील, ज्या लोटत नाही त्यांनी लगेच इथे येऊ नका, बनवू नका काहीतरी. लोटताना माहित आहे का, हे बघा काय झालं, पुढे निघाल्या लोटत लोटत, हा भाग बघा, जेवलोय मग पोटा पण ताण आला नाही, त्यावेळेस म्हणता का तुम्ही ए जेवलोय आत्ता लोटू नका, म्हणतो का नाही? त्यामुळं भरपूर तुम्ही जर सायन्स लावा तर तुम्ही तुमचं जे काय पुढचं जे आयुष्य आहे हे असं वाया घालवत बसू नका, हालचाली करा. पहिले एक म्हण होती, शिकाल तर वाचाल. आता आज काय आहे, शिक सॉरी शिकाल तर टिकाल. आजची म्हण काय आहे, चालाल तर टिकाल. म्हणजे अशी गत आल्या, तुम्ही व्यायाम करायला पाहिजे, हालचाली करा. बरं ह्याच्यामध्ये काय आहे हो, तुम्हाला काय घेतलंय तुमच्याकडून, का तुम्हाला कोणतं औषध दिलंय, कोणतं प्रॉडक्ट दिलंय, काय दिलेलं नाही, फक्त हालचाली करून सांग करा म्हणतोय. बरं जबरदस्ती पण नाही, एक कुठंतरी अनुभव आहे तितक्या वर्षाचे, इतक्या दिवसांचे, त्याच्यातील जे आलेले अनुभव तेच तुम्हाला सांगतोय, ते शेअर करा करतोय. जे मी पुस्तक वाचतो त्याच्यातला जो गावठी भाषेत सर्वसामान्य भाषेत वा सांगता येईल तो मी सांगतोय. का मी म्हटले का तुम्हाला, जर मी दुपारी म्हटलं तुम्हाला आपल्याला पाणी प्यायचं आहे दिवसभरात तीन चार लिटर, मी म्हणतो काय एच टू ओ घ्यायला पाहिजे म्हणतोय का? म्हणजे बऱ्याच गोष्टी ह्या अशा काय काय गोष्टी आहेत. सायन्समध्ये शब्द वापरत बसतो तर काय आपल्याला कळणार नाही. पुस्तकातलं जे काही वाचतोय, वाचन असतं, पहिलं वाचलेलं आहे, आत्ता वाचन आहे, ते फक्त सर्वसामान्य लोकांना काय लागणार ते सांगतोय. दुसरी गोष्ट काय आहे की तुम्ही ज्या वेळेला सातत्यानं हालचाल करता त्यावेळेस फॅट एका ठिकाणी थांबायची चान्सच घेत नाही, अजिबात चान्स घेत नाही. मग ह्याच्यामध्ये काय होतं, दुसरे कोणतरी येतात मध्येच, एखादा कोणतरी व्हिडिओ बघणार, याला काय कळतंय, मला काय कळत नाही, मी काय सांगतो नाही कळत, राहू दे ना, ज्यांना कळतंय त्यांना समजावून घेऊ दे ना. तुमच्या लेवलचं ज्ञान देत नसेल पण दुसऱ्यांना डिस्टर्ब करू नका. आता कोण करत नाही जास्त, पण तरी पण चुकून पहिला व्हिडिओ गेला एखादा, त्यांनी बघितलं तर त्यांना डिस्टर्ब व्हायला नको, दुसऱ्यांना पण निगेटिव्हिटी वाढायला नको. तर वजन वाढताना वाढण्याची कारणं एक नसतात, पण माझं म्हणणं एकच आहे की आपण हालचाली करा. तुम्ही जे काय खाताय ते पचवलं पाहिजे. मग परत लगेच साखर खायची नाही, मग बऱ्याच साखर खायची नाही, मग लगेच बघा काही जणांचे पुस्तकच आहेत लिहिलेले काही काय तर मी वाचले त्यांचे नावं, ते कुणालाही नाव नाही ठेवायचे आपणाला, पण मी सांगतोय मग कन्फ्यूज आपण किती व्हायचं ह्याच्यासाठी सांगतोय उदाहरण. काय काय पुस्तकं असे आहेत, दुग्धजन्य पदार्थ खाऊ नयेत, दुधाचे पदार्थच खायचे नाहीत आपण, अशी पुस्तकात लिहिलेले आहेत.
दुधापासून बनवलेले पदार्थ पण डेअरी प्रोडक्ट खायचे नाहीत, दूध घ्यायचं नाही. बघा आता हा दुधाचा विषय गेला बाजूला, ठीक आहे. शाकाहारी लोकांनी आता प्रोटीनचा विषय इथं थांबवला. राहिलं कडधान्य. कडधान्यामध्ये पण नऊ अमिनो ॲसिड कमी असतात, मग त्याच्यासोबत कार्ब पाहिजे, मग भात भाकरी चपाती यापैकी काहीतरी पाहिजे, लिंबू तूप काहीतरी पाहिजे. मी कशात सांगतो कडधान्यांचं. मग परत लगेच म्हणतात वजन वाढतंय तूप खाऊ नका, फॅट वाढते तूप खाऊ नका. बघा त्यात तूप बाजूला काढलं. पुन्हा म्हणतात भाकरी भात चपाती बंद करा, वजन कमी झालं पाहिजे. आता राहिलं कडधान्यच, मग त्याच्यात रिच प्रोटीन मिळतच नाही. बाकीचं न्यूट्रिशन आपण कसं द्यायचं बॉडीला? थोडं सायन्समधलं फक्त लॉजिक करून सांगतो तुम्हाला, कन्फ्यूज व्हायचं नाही म्हणून मी तुम्हाला diet plan जो सांगत असतो <clears throat> घरगुती सगळ्यांना कुटुंबाला बनवता येईल असं सांगत असतो. नाहीतर एकट्यापुरता किती दिवस करणार का? घरच्या महिला भगिनींना पण डिस्टर्ब करा, बरं गरज नाही, डिस्टर्ब करण्यासाठी पण नाही, गरजच नाही. सगळ्यांनाच एकसारखा लागणारा आहार आपण सांगत असतोय. मग आता हे झालं शाकाहारी लोकांना. आता जे मांसाहार खातात, कोंबड्या खाऊ नका, चिकन खायचं नाही, इंजेक्शन देतात, किती दिवसात कोंबडी प लगेच तयार होते. हे एक एवढं मोठं जग आता चालवायचं कसं बघा. ठीक आहे, ते झालं चिकन. देशी अंडी पाहिजेत. अहो देशी कोंबड्या आणायच्या कुठं नाही एवढ्या? बरं त्याचा देशी अंड्याचा अंड्याची साईज पण लहान. आता काय करायचं? चिकन गेलं, अंडी गेली. बघा आम्ही सांगतोय, भात भात घालवली त्यांनी, वजन कमी करायला सांगता सांगा येणार आहे. मग लगेच बरे बरे कॅप्शनमध्ये टाकतात ह्या पाच वस्तू सोडा आणि वजन कमी करा. अरे आता आम्हाला स्वतःला सोडायची वेळ आली, ह्या पाच वस्तू आता कुठल्या सोडा? म्हणजे हे कंडिशन व्हायला लागलं, लोकांना असे घालतात भीती, हे खाऊ नका, हे पदार्थ सोडा आणि वजन कमी करा. बरोबर आहे, वजन कमी होतंय, ते वजन कमी होतच, तात्पुरतं होतं, कायमस्वरूपी होत नाही, तात्पुरतं होतंय आणि परत आहे असं वाढायला चालू होतंय. आता काय झालं, शाकाहारी झालं बाजूला, मांसाहारींचं पण चिकन अंड्याचा हा विषय झाला तर गेलं. आता प्रोटीन इंटेक कशातून मिळवायचा? पण नॉनव्हेज आपण तरी पण खातो, त्याच्यासोबत मी कायम सांगतो फायबरला पण तेवढंच महत्त्व आहे, कारण नॉनव्हेजमध्ये प्रोटीन नसतंय, सॉरी फायबर नसतं, रिच प्रोटीन असतं. एखादा शब्द इकडे तिकडे होऊ शकतो, शब्दात पकडायला जायचं नाही, कारण बोलण्याच्या ओघामध्ये एखादं एका दुसऱ्या इकडे तिकडे होऊ शकतो शब्द, लगे हा शब्दाच्या त्याच अर्थावर जाऊ नका. तर त्या नॉनव्हेजमध्ये फायबर नसल्यास जमा, म्हणजे कमीत कमी फायबर, त्याच्यामुळे पोट साफ होत नाही. मग आपण सांगतो की त्याच्यासोबत फायबर खायला पाहिजे, टोमॅटो, काकडी, बीट, गाजर जी काही आहे ते. लगेच इथं म्हणतात ह्याच्यावरती औषध मारलेलं असतं. काय म्हणतात, ह्याच्यावरती औषध मारलेलं असतं, हे उपयोगाचं नाही, हे घातक आहे. आता राहिलं काय, चिकन अंडी खायचं नाही, ठीक आहे, स्टेरॉइड त्याला काय काय इंजेक्शन देतात, ते करतात ते करतात, झालं.
दुग्धजन्य पदार्थ खायचं नाही, दूध नको, म्हणजे दुधाचे पदार्थच नको म्हणतात, ते पण राहिलं. भात भाकरी चपाती पण खाऊ नका म्हणतात, ह्यांना वजन वाढतंय, ते पण झालं. आता राहिलं काय, फक्त कडधान्य ठेवलीत बरं आपण. सॅलड पण खाऊ नका म्हणतात, नैसर्गिकरित्या पिकवलं असेल तर. हे काय जग एवढं मोठं चालवायचं एवढं सोपं आहे का? आता राहिलं काय? त्या शेतकऱ्यांनी आज पिकवलं आणि दोन वर्षांनी त्याचं पीक आल्यानंतर त्यांचं काय पोट चालायचं? आपणाला क्विकमध्ये पैसे आले पाहिजे, आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे. आणि आमच्या शेतकऱ्यांनी काय करायचं? प्रत्येक प्रत्येक विचार करा, शेतकऱ्यांनी नाही पिकवलं तर काय होऊ शकतं? एवढा मोठा दंगा करण्यापेक्षा आपण आपली पचवण्याची ताकद हरवून गेलोय, तीच विसरलोय. त्याला काय लागतं काय लागत नाही, फक्त जिथं आहे तिथं त्या ठिकाणी तुम्हाला हालचाली करायच्यात, हालचाली करायच्यात. अरे बापरे, दहा मिनटं पण झाले बघा. तर अशा पद्धतीनं प्रत्येक दहा मिनिटाचे जे काय माहिती असतात त्या ऐका, फॉलो करा. आणि थोडी थोडी निगेटिव्हिटी एका दिवसात निघणार नाही, एका आठवड्यात निघणार नाही, एका महिन्यात निघणार नाही, एका वर्षात निघणार नाही. इथं अखंड भगवद्गीता श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगावी लागली. आणि मी तर इथं तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून काय तुम्हाला सगळं पटवून सांगणार आहे. बरं, असं काय केलंय का मी एक दोनच व्हिडिओ टाकला आणि थांबलो. अखंड भगवद्गीता समजावून सांगायला लागली अर्जुनाला, तरी पण अर्जुनाला म्हणजे इतकं त्या सांगावं लागलं नाही. तर मी तुम्हाला काय सांगू, देवाला पटवा प- सांगायला लागत होतं. त्यामुळं थोडासा गैरसमज शंभर टक्के, मी काय म्हणत नाही मी परफेक्ट आहे, पण थोडं नॉर्मल नॉर्मल तुम्हाला शंका आली मी त्याच्यावर व्हिडिओ बनवतोयच, पण हालचाली करा. ह्याचा काय साईड इफेक्ट आहे का? अशात पावली केल्यामुळं जेवणाच्या नंतर लगेच झोपल्यामुळं ते फॅट बंद जाणार आहे, एवढंच करणं आहे. बाकीची अधिक माहिती आणखी सांगत असतो, आता बाकीच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सांगू. आणि व्यायामाला कारण कारण सांगायचे तर व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.